निमशिरगावच्या ठकसेनाने हेरवाडच्या महिलांना 7 ते 8 लाखाला फसवल्याची चर्चा. हेरवाडच्या महिलांची कुरुंदवाड पोलिसात लेखी तक्रार. निमशिरगाव येथील एका ठकसेनाने हेरवाड येथील महिलांना कर्ज मिळवून देतो असं सांगून 15 ते 16 महिलांच्याकडून प्रत्येकी 50,000 रुपयांपर्यंत 7 ते 8 लाख रुपये रक्कम उकळल्याची चर्चा कुरुंदवाड परिसरात आहे. याबाबतची तक्रार महिलांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे.
शासकीय योजनेतून कर्ज मिळवून देतो असं सांगून हेरवाड येथील 16 महिलांच्याकडून प्रत्येकी 50,000 रुपये प्रमाणे 7.5 ते 8 लाख रुपये उकळल्याची चर्चा कुरुंदवाड पोलीस स्टेशन परिसरामध्ये शनिवारी होती. काही महिला निमशिरगावच्या या ठकसेनाला पोलीस स्टेशनमध्ये धरून आणलं होतं. हा ठकसेन पोलिसांकडून काही दिवसाची मुदत मागितली असल्याची चर्चा आहे. हेरवाड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची फसवणूक करणाऱ्या निमशिरगावच्या या ठकसेनाला तात्काळ ताब्यात घेऊन अटक करावी अशी मागणीही महिलांमधून होत असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.